इकडे ठाकरे बंधूमुळे मुंबई महापालिकेत भाजप अलर्ट मोडवर आली. मुंबई भाजपच्या आज विविध सेलच्या बैठका होत आहेत. मुंबईच्या प्रत्येक वॉर्डचा यात आढावा घेतला जाणार आहे. मुंबईतील मराठी, हिंदी भाषिक आणि गुजराती मतं वळवण्यासाठी रणनीती ठरणार आहे. मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांनी महत्वाची अशी बैठक बोलावली आहे. अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांच्याकडून. जुई, ठाकरे बंधूंमुळे मुंबई महापालिकेत नेमकी भाजप कशा पद्धतीने अलर्ट मोडवर आली, काय ऍक्शन घेतली जाते आहे?
आपण पाहतोय दीपाली की आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकींसाठी सर्वच पक्षांनी आता मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. मात्र या मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी बऱ्याच वर्षांनी एक समीकरण एकत्र येऊ पाहत आहे, ते म्हणजे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र दुसरीकडे महायुतीमधला जो एक घटक पक्ष आहे भाजप, त्याने देखील आपल्या रणनीतीला सुरुवात केली आहे आखायला. आज मुंबईचे जे विविध सेल आहेत त्या विविध सेलच्या बैठका मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार घेत आहेत. स्वतः आशिष शेलार या बैठकीसाठी उपस्थित आहेत आणि मुंबई विभागाचे जितके आमदार आहेत भाजपचे ते सर्व या बैठकीसाठी उपस्थित राहणार आहे. जर कदाचित ठाकरे बंधू एकत्र आले तर जी मराठी मतं आहेत ती मराठी मतं त्यांच्याकडे वळवली जातील अशी एक शक्यता सध्या वर्तवली जात आहे. मात्र जी उर्वरित मतं आहेत ती म्हणजे हिंदी, गुजराती ही जी मतं आहेत ती आपल्या पारड्यात कशी पाडली जातील याकडे भाजपचा कल जास्त असणार आहे आणि त्यामुळे ही जी रणनीती आहे ती महत्त्वाची जिथे आखणार आहे त्या बैठकीमध्ये आखली जाणार आहे. त्यासोबतच भाजपला मुंबई महानगरपालिकेवरती आपला झेंडा फडकवायचा आहे हे ते गेली अनेक वर्षांपासून त्यांचं स्वप्न आहे. त्यामुळे हे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी भाजप पूर्णपणे ॲक्शन मोड उतरला आहे. प्रत्येक विभागाच्या बैठका घेऊन भाजपची नेमकी तिथे काय रणनीती असणार आहे, भाजप पक्ष कुठे कुठे बळकट आहे या सगळ्याचा आढावा आशिष शेलार घेणार आहेत. प्रत्येक आमदाराकडून ते हा आढावा घेणार आहेत आणि त्यानंतर जी रणनीती आहे ती ठरवली जाणार आहे. मात्र ठाकरे बंधूंना शह देण्यासाठी भाजप आता पूर्णपणे सज्ज झाला आहे. दीपाली.
निश्चितच जुई, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.